नमस्कार, मी tanmay ketkar. क कायद्याच्या या आपल्या चॅनलवरील नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीस याची थोडक्यात माहिती घेऊया. राज्य शासनाने हे नवीन नियम दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणीस रोजी गॅझेटमध्ये प्रसिद्ध केलेले आहेत. हे नियम कृषिक किंवा निवासी किंवा वाणिज्यिक किंवा औद्योगिक प्रयोजनाकरता भोगवटदार वर्ग दोन अथवा भाडेपट्ट्याने प्रदान करण्यात आलेल्या किंवा असा वापर अनुज्ञेय करण्यात आलेल्या जमिनींना लागू होणार आहेत. या नियमातील तरतुदींप्रमाणे वर्ग दोन धारणाधिकार किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनींचे वर्ग एक मध्ये रूपांतरण करण्यासाठी अशा जमिनींचे धारक किंवा पट्टेधारक जिल्हाधिकाऱ्याकडे अर्ज करू शकतील. असा अर्ज प्राप्त झाल्यावर जिल्हाधिकारी जमिनीचा तपशील आणि जमीन प्रदानाच्या अटी आणि शर्तींचा भंग झाला आहे का याची तपासणी करेल. अटी आणि शर्तींचा जर भंग झाला असेल आणि असा भंग नियमानुकूल केला नसेल तर जिल्हाधिकारी असा अर्ज कारणे नमूद करून नाकारू शकेल. मात्र असा भंग झाला नसल्याचे निदर्शनास आल्यास पुढीलप्रमाणे अधिमूल्याचे प्रदान झाल्यावर वर्ग दोनचे वर्ग एक मध्ये रूपांतरण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी देऊ शकेल. नगरपंचायत, नगरपरिषद, मनपा आणि विशेष नियोजन क्षेत्राबाहेर कृषी प्रयोजनाकरता प्रदान केलेली जमीन असेल तर अशी जमीन शेती किंवा विकास आराखड्यात असेल तर अशा जमिनीच्या वार्षिक दरपत्रातील शेतीच्या दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या पन्नास टक्के एवढी रक्कम किंवा तीन वर्षानंतर पंच्याहत्तर टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे. प्रादेशिक विकास आराखड्यातील बिनशेती विभागातील जर जमीन असेल तर अशा वार्षिक दरपत्रातील बिनशेती दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या पन्नास टक्के एवढी रक्कम किंवा तीन वर्षानंतर पंच्याहत्तर टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे. वाणिज्यिक किंवा औद्योगिक वापराकरताची जमीन असेल तर अशा जमिनीच्या वार्षिक दरपत्रातील किमतीच्या पन्नास टक्के एवढी रक्कम किंवा तीन वर्षानंतर जर भरली तर पंच्याहत्तर टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे. रहिवासी प्रयोजनाकरताच्या कब्जे हक्काने दिलेली जमीन असेल तर अशा जमिनीच्या वार्षिक दरपत्रातील किमतीच्या पंधरा टक्के रक्कम किंवा तीन वर्षानंतर भरल्यास साठ टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे.
रहिवासी प्रयोजनाकरता भाडेपट्ट्याने दिलेली जमीन असेल तर अशा जमिनीच्या वार्षिक दरपत्रातील किमतीच्या पंचवीस टक्के एवढी रक्कम किंवा तीन वर्षानंतर भरल्यास पंच्याहत्तर टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांना कब्जे हक्काने दिलेली जमीन असेल तर अशा जमिनीच्या वार्षिक दरपत्राच्या किमतीच्या पंधरा टक्के एवढी रक्कम किंवा तीन वर्षानंतर जर भरली तर साठ टक्के एवढी रक्कम भरावी लागणार आहे. सहकारी गृहनिर्माण संस्थांना भाडेपट्ट्याने दिलेली जमीन असेल तर अशा जमिनीच्या वार्षिक दरपत्राच्या किमतीच्या पंधरा टक्के एवढी रक्कम किंवा तीन वर्षानंतर भरल्यास पंच्याहत्तर टक्के एवढी रक्कम भरावी लागेल. याप्रमाणे रकमांचा भरणा केल्यावर वर्ग दोन मधील धारकांना आपापल्या जमिनी वर्ग एक मध्ये रूपांतरित करता येणार आहेत. वर्ग दोन मधील जमिनींच्या व्यवहारावर असलेले निर्बंध वर्ग एक मध्ये रूपांतरित झाल्यावर नाहीसे होतील, हा या रूपांतरणाचा मुख्य फायदा होईल. आज आपण महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनीचे भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतरित करणे नियम दोन हजार एकोणीसची थोडक्यात माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते अवश्य कळवा आणि नवीन नवीन माहितीकरता आपला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.